मी आज या ठिकाणी मुळा नदीतील पठार भागातील पाटण तालुक्यातील 4-5 गावे आणि जुन्नर तालुक्यातील 4-5 गावे, खऱ्या अर्थाने हे गाव वंचित राहण्यामागचे कारण आम्हाला आत्तापर्यंत कळालेले नाही. परंतु दरवर्षी आम्हाला वणवण करीत या पाण्यासाठी फिरावं लागतं आणि पावसाळ्यात तुडुंब भरून वाहणाऱ्या नदीचं पात्र खऱ्या अर्थानं आमच्या वावराच्या कडेवरून जाणारं, आमच्या पुलावरून पाणी जातं, शेतातून जातं आणि उन्हाळ्यामध्ये आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. हा आमच्यावरचा अन्याय आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज मी 3 दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. ना तालुक्याचे पाटबंधारे खात्याचे कोणी माणसं आली, ना तहसीलदार, ना प्रांत, ना कोणीच याच्याकडे लक्ष घालीत नाही. परंतु मी त्यांना एकच सांगेन, या ठिकाणी माझा अंत गेला तरी चालेल, परंतु मी मांडव्यापर्यंत पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ह्या ठिकाणून मागे हटणार नाही. मग याच्या शासनाने काय कारवाई करायची ती करावी, परंतु मी कोणत्याही परिस्थितीला, कोणत्याही भूलथापेला बळी पडणार नाही. ज्यावेळेस माझ्या डोळ्याने मी मांडव्यापर्यंत पाणी पाहील तेव्हाच मी माझं उपोषण सोडील, याची शासनाने नोंद घ्यावी. जरी पाणी शासनाने सोडलं नाही, ह्या बसलो ह्याच ठिकाणी मी माझा ध्येय सोडील. आणि मी या इथल्या सर्व ग्रामस्थांना एक सांगेल की जोपर्यंत जर माझा देह या ठिकाणी गेला तर हे पाणी मांडवेला जाईपर्यंत माझ्या देहावर अंत्यसंस्कार करू नये आणि जरी पाणी त्या ठिकाणी गेलं तर ह्याच ठिकाणी ते अंत्यसंस्कार करावेत. या भावनेतून मी आज या ठिकाणी जनतेला, सरकारला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आज या ठिकाणी मुळा नदीतील पठार भागातील पाटण तालुक्यातील 4-5 गावे आणि जुन्नर तालुक्यातील 4-5 गावे, खऱ्या अर्थाने हे गाव वंचित राहण्यामागचे कारण आम्हाला आत्तापर्यंत कळालेले नाही. परंतु दरवर्षी आम्हाला वणवण करीत या पाण्यासाठी फिरावं लागतं आणि पावसाळ्यात तुडुंब भरून वाहणाऱ्या नदीचं पात्र खऱ्या अर्थानं आमच्या वावराच्या कडेवरून जाणारं, आमच्या पुलावरून पाणी जातं, शेतातून जातं आणि उन्हाळ्यामध्ये आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. हा आमच्यावरचा अन्याय आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज मी 3 दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. ना तालुक्याचे पाटबंधारे खात्याचे कोणी माणसं आली, ना तहसीलदार, ना प्रांत, ना कोणीच याच्याकडे लक्ष घालीत नाही. परंतु मी त्यांना एकच सांगेन, या ठिकाणी माझा अंत गेला तरी चालेल, परंतु मी मांडव्यापर्यंत पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या ठिकाणून मागे हटणार नाही. मग याच्या शासनाने काय कारवाई करायची ती करावी, परंतु मी कोणत्याही परिस्थितीला, कोणत्याही भूलथापेला बळी पडणार नाही. ज्यावेळेस माझ्या डोळ्याने मी मांडव्यापर्यंत पाणी पाहीन तेव्हाच मी माझं उपोषण सोडीन, याची शासनाने नोंद घ्यावी. जरी पाणी शासनाने सोडलं नाही, ह्या बसलो ह्याच ठिकाणी मी माझा ध्येय सोडील. आणि मी या इथल्या सर्व ग्रामस्थांना एक सांगेल की जोपर्यंत जर माझा देह या ठिकाणी गेला तर हे पाणी मांडवेला जाईपर्यंत माझ्या देहावर अंत्यसंस्कार करू नये आणि जरी पाणी त्या ठिकाणी गेलं तर ह्याच ठिकाणी ते अंत्यसंस्कार करावेत. या भावनेतून मी आज या ठिकाणी जनतेला, सरकारला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.